गायरान धारकांचे तीव्र आंदोलन होणार, युवा प्रदेशाध्यक्ष धम्मपाल कांडेकर. गेवराई तालुक्यातील तसेच गेवराई शहरातील गायरान धारकांची व्यापक बैठकीचे आयोजन पॅंथर्स रिपाईचे युवा प्रदेशाध्यक्ष तथा बीड जिल्हाध्यक्ष धम्मपाल कांडेकर यांच्या अध्यक्षतेखाली संपन्न झाली. यावेळी बैठकीत बोलताना युवा प्रदेशाध्यक्ष धम्मपाल कांडेकर म्हणाले की, राज्यात तसेच गेवराई तालुक्यातील गायरान प्रश्नी मोठ्या स्वरूपाचे आंदोलन छेडण्याचा इशारा देण्यात आला. शासनाच्या 28/11/1991च्या GRची अंमलबजावणी करण्यात यावी, तसेच गेवराई तालुक्यातील गायरानधारकांना घरकुल देण्यात यावे, गायरानधारकांचे पीक पंचनामे करण्यात यावे, यासह विविध विषयावर या बैठकीत चर्चा करण्यात आली. यावेळी गायरानधारकांनीही आपले मत व्यक्त केले. या बैठकीला गायरानधारक सोनाबाई कांडेकर, सोनाबाई सौंदरमल, सुबाबाई वक्ते, जयश्री मनोहर नाडे आई, पाटोळे आई, युवा नेते धम्मपाल भोले, योगीराज शिंदे, सुरेश कांडेकर, सुनील कांडेकर, DU Kandekar, Yamraj Sondarmal, Bhange Dada, Vijay Salunke, Imran भाई, सुरेश कारके, जाधव मामा, संतोष बांगार, सुभाष सौंदरमल, गोपीनाथ भोले, सोमीनाथ पाटोळे, बाबूराव कांबळे, आकाश जाधव, रामभाऊ भोले, अझर भाई, कृष्णा भालेराव, बंडू शिंदे, सुधाकर केदार, माटे मामा, बाबूराव साबळे, बाबा दाभाडे, कारके दादा, सिराज भाई, तुरुकमारे दादा यांच्यासह पदाधिकारी, कार्यकर्ते उपस्थित होते. तर या बैठकीचे आभार प्रदर्शन बाबूराव साबळे यांनी मानले. बदनापूर प्रतिनिधी शंकर चेडे.